नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या सर्वांचे ज्ञानज्योत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजपासून एक नवीन सिरीज या ठिकाणी चालू करणार आहोत. पोलीस भरती संदर्भात असेल किंवा सरळ सेवेच्या सर्व भरतीसाठी या ठिकाणी आपण ही सिरीज चालू करणार असून ती सर्वांसाठी उपयुक्त आहे. तरी मित्रांनो, ही जी आपण सिरीज चालू करणार आहे ती आपण सर्वांनी जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा व बाकीचे सर्वांना जास्तीत जास्त शेअर करावं. तर मित्रांनो, आज आपण सुरुवातीलाच या ठिकाणी भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका अर्थातच बृहन्मुंबई महानगरपालिका या महानगरपालिकेचा आपण या ठिकाणी आज अभ्यास करणार आहोत, या संदर्भात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या महानगरपालिकेची स्थापना भारत देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर 1888ला झालेली आहे आणि ही देशातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेचे महापौर आणि उपमहापौर हे दोन्ही पदे, कोणते? महापौर आणि उपमहापौर ही दोन्ही पदे या ठिकाणी रिक्त आहेत मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं गेलं तर या महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी सर आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. भूषण गगराणी सर हे प्रशासनातील अत्यंत महत्त्वाचे IAS अधिकारी आहेत. मित्रांनो, भूषण गगराणी सरांविषयी जर सांगायचं गेलं तर ते 1990च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. ते यापूर्वी म्हणजे आयुक्त होण्यापूर्वी मुख्यमंत्री सचिवालयात अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून काम करत होते. हे ध्यानात ठेवा. कुठे? मुख्यमंत्री सचिवालयात अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून काम करत होते. कोण? सध्याचे महापालिका आयुक्त कोण? भूषण गगराणी सर. तर मित्रांनो, याच्या पुढे जाऊन जर सांगायचं गेलं तर मुंबई महानगरपालिकेची जी रचना आहे ती 227 किती? 200 सदस्याची आहे. म्हणजे या ठिकाणी किती नगरसेवक निवडून येतात? 227 सदस्य या ठिकाणी निवडून येतात. या महानगरपालिकेचे बोधवाक्य आहे ते संस्कृतमध्ये आहे, येतो धर्मस्तो जय. काय? येतो धर्मस्तो जय हे या महानगरपालिकेचे बोधवाक्य आहे. त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं गेलं तर महानगरपालिकेचे पहिले महापौर हे सर जे.बी. बोमन बेहराम, हे ध्यानात ठेवा. कोण? सर जे.बी. बोमन बेहराम हे पहिले महापौर होते. तर पहिले आयुक्त कोण होते? आता हे प्रश्न अगदी परीक्षेला येऊ शकतो. पहिले आयुक्त कोण होते? Arthur Crawford. पहिले महापालिका आयुक्त कोण होते? Arthur Crawford. त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं गेलं तर ही आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे. हिचं 2025-26 या आर्थिक वर्षाचं बजेट साधारणतः 74,000 कोटी. किती? साधारणतः 74,000 कोटी एवढं बजेट या महानगरपालिकेचं होतं. आणि सरळ सरळ जर ॲक्युरेट जर बजेट सांगायचं गेलं तर 74,427.41 कोटी हे 2025-26चं या महानगरपालिकेचं, कोणत्या? बृहन्मुंबई महानगरपालिकेचं आर्थिक बजेट होतं. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गेल्या वर्षी म्हणजे 24-25च्या अर्थसंकल्प किती होता? 65,180 कोटीचं बजेट एवढं होतं. म्हणजे एवढी मोठी महानगरपालिका अत्यंत महत्त्वाची महानगरपालिका आहे. तर अजून अधिक माहिती या महानगरपालिकेविषयी जर घ्यायची गेली तर बृहन्मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईची प्रशासकीय नागरी संस्था आहे. प्रशासकीय मुंबईची नागरी संस्था आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगायचं गेलं तर सलमान खान 2016 पासून या महानगरपालिकेचा ब्रँड अँबॅसेडर होता. कोण? सलमान खान 2016 पासून. BMC ही आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. बघा, मी आत्ता सांगितलं तुम्हाला, आशियातील सर्वात श्रीमंत ही महानगरपालिका आहे. महानगरपालिकेचा कालावधी तिच्या पहिल्या सभेपासून 5 वर्षाचा असतो. पहिल्या सभेपासून किती? 5 वर्षाचा. ही कलम कितीनुसार? 6 नुसार. कलम 6 नुसार ही पहिल्या सभेपासून 5 वर्षाचा हिचा कालावधी असतो. राज्य सरकारने पूर्वी ही संख्या 236 करण्याचा निर्णय घेतला होता. किती? 236 करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु नंतर ती पुन्हा 227वर, पुन्हा किती 227वर कायम करण्यात, म्हणजे आत्ता किती जी सदस्य संख्या 227. स्थापना मुंबई महानगरपालिका कायदा 1888 अंतर्गत करण्यात आले. 1888च्या अंतर्गत जो 1888चा कायदा आहे त्या अंतर्गत याची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्रातील एकूण 29 महानगरपालिका आहेत. त्याचं सध्या ज्या महानगरपालिकेचं सध्या इलेक्शन या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला जर वेगवेगळी माहिती, प्रत्येक जिल्ह्याची माहिती, प्रत्येक महानगरपालिकेची माहिती या ठिकाणी जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त ही माहिती शेअर करावी. धन्यवाद.